नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण नवरात्रीमध्ये उपवासाची चक्कीची भाजी आणि भगरीच्या दशम्या करणार आहेत. तर ते कशा करणार आहेत ते दाखवते तुम्हाला. ही चक्की घेतलेली आहे, तर एवढी आपल्याला करायची नाही, थोडीच करायची. तर ही कापून घेणार आहे. आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि मीठ, कारण दुसरं काही चालत नाही उपवासाला, एवढंच चालतंय. तर आता आपण याचं भगरीचं पीठ पण दळून आणलेलं आहे मी. आधी आपण चक्कीची भाजी करणार आहे, तर कापून घेते चक्कीला. कापून ना ही अशी एवढी घेतली चक्की मी, एवढा भाग राहू देते कारण पूर्ण चक्की होती ना, तर आता कापून तेवढी घेतली. तर त्याचे बारीक आता काप करून घेते. चक्की मी कापून घेतली आणि धुवून काढली स्वच्छ दोन पाण्याने, आणि शेंगदाणे पण बारीक करून घेतले, म्हणजे जास्त बारीक नाही, थोडेसे जाडसर कुटले. हिरवी मिरचीचं असं वाटण करून घेतले. आता आपण गॅस पेटवून कढई ठेवले आणि थोडंसं तेल टाकून घेतले. आधी ना आपल्याला चक्कीला परतून घ्यायचं आहे. आता चक्कीला चांगलं असं परतून घेतलेलं आहे. त्याचं जे पाणी असतंय का ओलसरपणा ते पूर्ण काढून घेतलं आपण. तर हे आता चक्की आपण काढून घेऊ आणि नंतर मग हिरवी मिरचीचं वाटण पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता चक्की काढून घेते मी. अशी परतल्याने काय होतंय, भाजी एकदम छान लागते. असं एकदम कच्चं टाकण्यापेक्षा असे परतून घ्यायचं, नंतर आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे आता. आणि मग परत वाटणामध्ये चक्की टाकून द्यायची. आता आपण परत थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे, परतायला थोडंसंच टाकलं होतं आणि मी शेंगदाण्याचं तेल वापरायले. आता आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं तेलामध्ये टाकू. आता ह्या वाटणाला पण चांगलं परतून घ्यायचं, त्याचा कच्चापणा पूर्ण गेला ना तर जास्त मग तिखट लागत नाही आणि भाजी पण छान लागते.
आता हिरवी मिरचीचं वाटण चांगलं परतलंय, लगेच हिरवा कलर होता ना तर असा एकदम असा वेगळा कलर झालेला आहे, डार्क पिवळसर, म्हणजे आपलं वाटण एकदम चांगलं परतलंय आणि वास पण छान यायला लागलाय. आता हे उपवासाचं असल्यामुळे याच्यात जिरे, मोहरी, कोथिंबीर काहीच नाही आहे. तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, आम्ही काही टाकत नाही. हिरवी मिरची, मीठ आणि शेंगदाणेच टाकतो ह्या भाजीला उपवासाच्या कोणत्या पण. आता वाटण मस्त परतलेलं आहे. तर याला एकदा या मसाल्यामध्ये आपण परतून घेऊ आणि नंतर मग शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकू. आता आपण शेंगदाण्याचा कुट्टा, हे शेंगदाणे मी भाजून घेतले होते ते टाकून देऊ आणि चवीनुसार मीठ, याला पण मिक्स करून घेऊ. आता आता चांगलं परतून घेतलेलं आहे. आता एक ताट घेऊन मी ताटावर पाणी ठेवलंय आणि ताटातलं पाणी गरम झाले, खाली घाम गळण, त्याच्यावरच आपल्याला ही चक्कीची भाजी शिजवून घ्यायची. झाकण काढू आता आपण. मध्ये एकदा दोनदा चेक करायचं, भाजी आपली शिजलेली आहे. आता आता आपण दसमी करणार आहे, तर गॅस पेटून तवा ठेवला मी गरम व्हायला आणि दसमीचं पीठ ताटात घेतलंय. तर ही दसमीचं ना मी बाहेरून गिरणीहून दळून आणलेलं आहे, जे उपासाची गिरणी असते का नऊ दिवस, त्या गिरणीहून दोन किलो भगर आणि अर्धा किलो राजगिरा टाकलेला आहे. तर छान वळणी येते असं टाकल्यावर प्रमाण. आता आपण आपल्या भाकरीसारखीच भाकरी होते याची. आता चांगलं भिजवून घेतलेलं आहे, चांगलं दोन्ही हाताने याला मळून घ्यायचं भाकरीसारखं. थोडंसं तेच पीठ आपल्याला खाली टाकून थापून घ्यायची. आता अशी थापून दसमी झालेली आता तवा गरम झालेला आहे, तव्यावर टाकू आता. आता थोडंसं क गरम झाली ना भाकरी, नंतर मग आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता पाणी लावून घेतल्यावर बी थोडा वेळ थांबायचं, नंतर मग पलटी मारायची.
अशी छान भाजू द्यायची. आता आपण खालून मस्त भाजून घेतलेली, तर तव्यावरच अशी भाजून घेणार आहे मी आता. आता आपलं खालचं पण अंग पूर्ण भाजून निघलेलं आहे, मस्त खमंग भाजलेली वरून पण. आता अशाच प्रकारे मी राहिलेल्या करून घेते. अशा प्रकारे उपासाचं ताट तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.